नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाळानंतर म्हणजे खूप दिवस झाले घरातून बाहेर निघण्याची परमिशन नव्हती आणि कायमच काम करण्याची सवय असल्याने ब पहिलाच दिवस गोठ्यामध्ये येण्याचा खूप दिवसांनंतर. मग गोठ्यानंतर आ गोठ्यामध्ये आले तर छानही वाटलं. महत्त्वाचं म्हणजे पहिल्या दिवशी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन म्हणून सहा ते सात म्हशींचं दूध काढलं. काहीतरी करावं अशी इच्छाच होती, पण योगायोगाने झालं असं की आमचे जे मजूर होते त्यांनी सुट्टी घेतली, ते घरी गेले आणि दोन मजुरांची मग आमच्या गोठ्यामध्ये कमतरता होती. मग यावेळी काय करायचं तर दुसरे मजूर येईपर्यंत मग आम्ही हे सगळं काम करत असतो. तर चाळीस जनावरं, त्यातली तीस दुधारू जी म्हशी आहेत त्या आमच्या वाट्याला आल्या. मग काय, तसंही बाहेर जायचंच होतं, मग म्हटलं चला मी थोडीशी मदत करते. तर आज दूध काढायला, कारण दूध काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे गोठ्यातलं, कारण बाकीची कामं जसं की कुट्टी टाकणं असेल, गोठ्याची साफसफाई करणं असेल, जनावरांना पाणी पाजणं असेल, पण दूध काढणं हे तर शिकावंच लागतं. त्यात प्रॅक्टिस असेल तर ते अजून चांगलं आहे. आणि म्हणजे माझ्या अनुभवानुसार तरी एकदा दूध काढायला माणूस शिकलं आणि त्याला जन्मात कधीही दूध काढायला सांगितलं तर तो सहजपणे ते काढू शकतो. एक दोन तीन दिवस परत प्रॅक्टिस होण्यामध्ये जातात नक्कीच. सुरुवातीला एक दोन दिवस हात दुखतात, पण नंतर दोन तीन दिवसांनी चार दिवसांनी प्रॅक्टिस झाली की परत दहा बारा आपण म्हशी सहज पिळू शकतो, इतकी कॅपॅसिटी बनते. आणि आज भाऊ आहे, वडील आहेत, हे सगळे आम्ही मिळून हे सगळं काम करत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काही काही म्हशींच्या लाथाही खाल्ल्या, कारण ज्या आमचे जे हेल्पर्स होते, ज्यांच्या हाताची या म्हशींना सवय होती, ते गेल्यामुळे थोड्याशा लाथा करणं तर भागच आहे. आणि म्हैस हा देशी प्राणी आहे, काही काही म्हशींचा स्वभाव खट्याळ असतो. त्यात मी ज्या म्हशीचं दूध काढायला बसले होते तिला एक सवय की एकदा तिच्या समोरचं पशुखाद्य संपलं की लाथा मारायला सुरुवात करायची, आणि मग तिच्या पुढचं पशुखाद्य संपलं, तिच्या थोड्याफार लाथा खालू खाल्ल्या, पण पहिल्यापासून एक टार्गेट की सडामध्ये दूध राहिलं नाही पाहिजे, कारण सडामध्ये जर दूध थोडंफार राहिलं तर मस्टिटीससारखे आजार होतात, आणि ते झाले आणि जास्त प्रमाणात वाढले तर ह्याची ट्रीटमेंटसुद्धा खूप खर्चिक असते. म्हणून एक टार्गेट की किती लाथा खायच्या, किती म्हशीचा मार खाल्ला तरी चालेल, पण ते दूध काय काढायचं सोडायचं नाही. असं करून दूध काढलं. दूध काढताना ऑफकोर्स खूप दिवसांनी आल्यानंतर आपण पहिले कसं करायचो, काय करायचो, कोण कशा पद्धतीने दूध काढतो, त्यात काही लोक अंगठ्याने दूध काढतात, पण मला स्वतःला खरं तर खूप प्रा प्राऊड फील होतं की मी मुठीने दूध काढते. मुठीने दूध काढल्याचा फायदा असा होतो की हात वगैरे सुजत नाही किंवा खूप जास्त दुखत नाही, दुखतात नक्कीच पण खूप जास्त दुखत नाही. आणि एक टॅक्ट असते मुठीने दूध काढण्यामध्ये आणि त्यामुळे ते काम सोपं जातं, म्हणजे थोडक्यात स्मार्ट वर्क तिथे होतं. आता तुम्ही म्हणाल की हा मिल्किंग मशीन, पण आपल्या म्हशी हातावरच दूध प्रत्येक वेळेस काढून देतील ह्याची काही शाश्वती नसते. ज्या शांत म्हशी आहेत, जास्त दुधाच्या म्हशी आहेत, त्या नक्कीच मशीनवरती दूध काढून देतात. पण एकंदरीत आज गोठ्यामध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं. महत्त्वाचं म्हणजे एक कनेक्शन असतं ह्या जनावरांसोबत आणि एक छंदही असतो. सगळ्यात मोठा छंद आमच्या घरात कोणाला असेल तो तो वडिलांना. आणि आज आजही त्यांना कुठूनही निरोप आला की आमची म्हैस बघायला या, ते घेऊ वगैरे न घेऊ ती म्हैस बघायला नक्की जाणार. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जशी माणसं ओळखतो तसं ते प्राण्यांना ओळखतात का हां ही म्हैस पूर्वी आपल्याकडे होती, आपण यांना दिली होती. आणि आम्हालाही म्हणजे मी असेल, माझी भावंड असतील, आम्हालाही या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की बऱ्याचदा गोठा बंद पडण्याचं कारण हे सुद्धा असतं की मजुरांची कमतरता किंवा आपले जे हेल्पर्स आहेत ते अचानक निघून गेले तर काय, अशावेळी गोठा बंद पडतो किंवा म्हशी विकल्या जातात. पण आपल्याकडे तसं न होता आम्ही ॲडजस्ट करतो. साधारणतः समजा पाच दिवस जर लागत असतील तर पाच दिवस किंवा ज्या त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागत असतील तर आम्ही ॲडजस्ट करू शकतो की हां मजूर गेले मग आम्ही अडकून पडत नाही किंवा आमची जी डिपेंडन्सी आहे ती खूप कमी आहे कम्पॅरेटिव्हली. आणि महत्त्वाचं म्हणजे मजुरांनाही माहीत असतं, त्या हेल्पर्सलाही माहीत असतं की हां ह्यांना ह्या गोठ्याची इत्यंभूत माहिती आहे, त्यामुळं आपण खूप जास्त काही गोष्टी त्यांना त्यातल्या सांगू शकत नाही. कारण असं असतं की एकदा नजर फिरली गोठ्यावरून, त्या दुधाच्या बादलीवरून की कळतं हा आजची परिस्थिती गोठ्यातली काय. तर नक्कीच इथून पुढेही कोणाला गोठा करायचा असेल तर थोडं, खूप जास्त नाही म्हणणार, पण थोडी जरी मजुरांवरची डिपेंडन्सी कमी झाली तर नक्कीच चांगलं आहे. धन्यवाद.